तर इथे हे भाकरीचे तुकडे जे आहेत तळून घेतलेले आहेत, शिळ्या भाकरी ह्या उरल्या होत्या, तर पटकन अशी फोडणी करणार आहे मी. तर इथे बघू शकता मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, टमाटर घेतलेला आहे. तर तेल गरम झालेलं आहे. आता यात मी कांदा, मिरच्या, टमाटर सगळं अगदी व्यवस्थित घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट, कारण ऑलरेडी मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत भरपूर, फक्त कलरसाठी मी इथं घालणार आहे लाल तिखट. आणि त्यानंतर थोडीशी हळद, आणि मी टमाटर इथे जास्त शिजू देणार नाही आहे, कारण तो थोडाफार कच्चा कच्चाच असा बरा लागतो त्यासाठी. त्यानंतर यामध्ये मी ॲड करणार आहे हे भाकरीचे तुकडे. तर आता मी याला व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर यावर तुम्ही लिंबू पिळू शकता. माझ्याकडे आता लिंबूही नाही आहे, कोथिंबीरही नाही आहे, पण मी यामध्ये थोडंसं वेगळी चव येण्यासाठी यामध्ये मी ही शेजवान चटणी जी आहे, शेजवान चिली चटणी, ती यामध्ये मी ॲड करणार आहे. ऑब्व्हियसली ते छानच लागणार आहे, कारण याची टेस्ट खूप छान असते चटणीची. या थोडीशी मी शेजवान चटणी घातलेली आहे, त्यामुळे आंबट तिखट असा त्याचा जो फ्लेवर असतो तो मस्त लागेल होपफुली. नमस्कार, welcome back to my channel. Me Kiran तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आहे गुरुवार आणि दोन दिवसापूर्वी विसर्जन झालेलं आहे बाप्पांचं आणि अजूनही आम्ही गावीच आहोत काही कारणास्तव. आणि आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत गोव्यासाठी. आणि आज ॲक्च्युली आता मला एका फंक्शनसाठी जायचं आहे. फंक्शन म्हणता नाही येणार, आता म्हाळ महिना सुरू आहे, तर माझ्या माहेरचे म्हाळ आहेत आणि तो तिकडे जाणार आहे थोड्या वेळात. मी माझ्या बहिणीचा वेट करते, माझ्या काकांची मुलगी देखील येणार आहे. सो ती आली की आम्ही निघू. आणि चला मग ब्लॉग कंटिन्यू बघा, आवडला तर नक्की लाईक करा.
तर इथे मी म्हाळांना आले होते आणि म्हाळ म्हणजे पितृपक्ष आणि पितृपक्षात आपल्या पितरांसाठी अन्नदान केलं जातं, तर त्यांना आम्ही म्हाळ म्हणतो. आणि ती माझे माहेरचे म्हाळ होते तर तिकडेच मी आले होते. आणि तुम्ही मेनू बघू शकता, खीर वडे असा मस्त मेनू होता. आणि सगळेच माझे जे कझिन्स वगैरे होते, आत्या वगैरे सगळे आले होते. आणि मी थोडंफारच शूट केलं, कारण मला लगेच घरी जाऊन नंतर मग आवरावर करायची होती, कारण आम्ही इव्हनिंगला निघणार होतो गोव्याला, पण काही कारणास्तव ते रद्द झालं. आणि मग नेक्स्ट डे आम्ही निघालो, म्हणजे गुरुवारी. त्यानंतर मी डायरेक्ट फ्रायडेला व्हिडिओ जो आहे कंटिन्यू करते आहे. गुरुवारी म्हणजे काल आम्ही गोव्याला पोहोचलो, त्यानंतर थोडीफार आवरावर केली आणि पूर्ण दिवस म्हणजे थोडाफार गेला स्वच्छतेतच. आणि त्यानंतर मग रात्रीचा स्वयंपाक वगैरे आणि जेवण वगैरे करून मी ही भांडी तशीच ठेवली होती. मग सकाळी मला हे एक्स्ट्राचं काम लागलं, मग सगळ्यात आधी उठल्यावर भांडी स्वच्छ करून घेतली. आणि हा जो तांब्या आहे मातीचा तो आम्ही गावाहून आणला होता. ॲक्च्युली हा पाणी पिण्यासाठी आणला होता मिस्टरांनी, पण त्याचा मी वापर वेगळ्या पद्धतीने केला, पुढे ते तुम्ही पाहायला मिळेल तुम्हाला. आणि त्यानंतर ही मेहंदी जी राशीने काढली होती आणि खूप छान अशी तिने अटेम्प्ट केला होता, फर्स्ट अटेम्प्टच होता तिचा तो. आधीच तुम्हाला दाखवायची होती, आता थोडीफार ती गेली आहे त्यामुळे प्रॉपर कळत नाही आहे. त्यानंतर सगळी म्हणजे फळं वगैरे काढून घेतली आणि अजूनही खूप काम पेंडिंग आहे क्लिनिंगचं वगैरे, कारण आता पंधरा दिवस झालं घर बंद होतं, त्यामुळे बऱ्याचशा वस्तू खराब झाल्या आहेत किंवा धूळ वगैरे. काल थोडंफार म्हण मी आल्यानंतर साफसफाई केली होती, पण वरवरची सफाई केलेली आहे, डीप असं काही केलेलं नाही आहे. आता हळूहळू करेन, कारण आधीच गावाकडे आड होतो आम्ही आता एक तर बरीचशी कामं वगैरे तिकडेही झालेली आहेत, त्यामुळे आता मी जास्त लोड नाही घेणार आहे. जितकं होईल तितकं स्लो स्लो होईल. आणि त्यानंतर पहिला आधी मी चहा घेतला. आणि ही जी खारी आहेत ही बेळगावमधले जर तुम्ही असाल तर ते पै बेकरीमधले आहेत, मसाला खारी खूप छान, म्हणजे पहिल्यांदाच मी ट्राय केली आणि खूप आवडली मला. आणि त्यानंतर मग सगळे पीठ तांदूळ आणलेलं होतं गावावरून, ते हे केलं. आणि मी पहिला चाळणी घेतलेली आहे आणि जी चाळण जी आहे ती खराब झाली होती आणि फायनली ती मी घेतली. आणि त्यानंतर सगळी पिठं वगैरे जी आणलेली आम्ही मोस्टली गावाकडूनच आणतो, कधी चुकून संपलं वगैरे आणि गावी जाता आलं नाही तरच मी इथे गोव्यामध्ये ते दळून आणायचं प्रिफर करते, नाही तर मग मोस्टली सगळं जे तांदूळ पीठ वगैरे असेल ते गावाकडूनच येतं. आणि मग काल ही तांदूळ आणि पिठाचं जे पोती होती ती तशीच ठेवली होती आणि आज त्यांना मग त्यांना डब्यामध्ये वगैरे काढून घेतलं, कारण मग एकदा ती तशीच राहिली की मग ती तशीच राहून जातात. सो सो पिठाचं जे पोतं आहे ते खाली करून घेतलं आणि तांदळाचं पोतं तसंच ठेवावं लागणार, कारण अजून तांदळाचा डब्बा खाली झालेला नाही आहे. सो ते आधी संपवावे म्हटलं तांदूळ आणि मग तांदळाचं पोतं मी तसंच बांधून रूममध्ये ठेवून दिलं. आणि मोस्टली आमच्याकडे ना तांदळाच्याच भाकरी होतात, त्यामुळे तांदळाचं पीठ भरपूर लागतं. त्यानंतर पोती वगैरे मी जी होती रिकामी झालेली ती बाथरूममध्ये ठेवून दिली की दिली, कारण तेव्हाच्या तेव्हा ते वॉश करायला आठवणीत राहतील यासाठी, कारण परत ती गावी न्यावी लागतात, कारण परत नेक्स्ट टाईम येताना सगळं सामान आणावं लागतं. सो पोती खूप महत्त्वाची असतात, सो ती ठेवावीच लागतात. त्यानंतर बाकी मी बटाटे शिजत घातलेच होते चहा पिण्या पूर्वी, तर चहा तर बाकीचं सगळं आवरेसोवर माझे बटाटे वगैरे शिजले होते. आणि ॲक्च्युली मी आज बनवणार होते बटाटा, ॲक्च्युली पराठे बनवणार होते, पण प्लॅन थोडासा चेंज केला आणि आता मी बटाटा वडा बनवते आहे. बटाटा वडा नाही, फक्त वडा बनवते आहे. आणि त्याच्याबरोबर मी जी खोबऱ्या खोबऱ्याची ओली चटणी असते जी आपण इड इडली ब बरोबर वगैरे बनवतो ती बनवलेली आहे. ॲक्च्युली काल काय झालं, आम्ही जेव्हा येत होतो गोव्याला तेव्हा मिस्टरांना हॉटेलमध्ये डीप वडा खायचा होता, म्हणजे हॉटेलमध्ये वडा देतात आणि वरून मग ती खोबऱ्याची चटणी घालतात, असं त्यांना खायचं होतं. पण तिथे जो जिथे आम्ही नाश्त्याला थांबलो होतो तिथे ते भेटलं नाही. मग म्हटलं चला आज त्यांना ती खायची इच्छा झाली असेल, सो आपण आज घरीच बनवूयात.
सो अचानक मग मी प्लॅन चेंज केला, नाहीतर मी पराठ्यांसाठीच बटाटे जे आहेत ते उकडून घेतले होते. तिथे मी बटाटे बटाट्यांमध्ये आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे यातमध्ये बेसन, थोडं तांदळाचं पीठ, लाल तिखट आणि मीठ आणि हळद असं घातलेलं आहे आणि थोडासा किंचित मी सोडा घातलेला आहे. आणि ॲक्च्युली मला सोडा घालायचाच नव्हता, पण मी जो बटाटा वडा आहे कधी जास्त ट्राय केलेला नाही आहे. एकदा केला होता तोही खूप वर्षापूर्वी. सो म्हटलं थोडासा सोडा घालून पाहूयात. सो इथे रुहीची बघा, रुहीची माझी मला हेल्प करते आणि तिला पुढे पुढे सगळं करायचंच असतं. आणि रुही करते म्हणजे राशी कशी गप्प बसेल, तीही लगेच आलीच आणि दोघीही मग करायला लागल्या. आणि मी तिथे जवळच होते त्यामुळे त्यांना करायला दिलं, नाहीतर मी त्यांना गॅस जवळ म्हणजे असं एकटे असताना कधी सोडत नाही. मी तिथे होते त्यामुळे त्यांना करायला दिलं. आणि छान झाले होते वडे. फर्स्ट अटेम्प्ट फर्स्ट अटेम्प्ट नाही म्हणता येणार, एकदा दोनदा बनवले होते पण खूप वर्षापूर्वी बनवले होते आणि छान बनले होते. आणि त्यानंतर मग खोबऱ्याची चटणीही मी आधीच बनवून घेतलेली होती. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आल्या आल्या मी थोडीफार सफाई केली होती, पण डीप क्लिनिंग अशी नाही केली. तर चला म्हटलं आज थोडं टी व्ही वगैरे आहे ते साफ करून घेऊयात, कारण काल ते जास्त साफ केलं नव्हतं आणि त्याच्यावर खूप जास्त अशी धूळ वगैरे पडली होती. आणि हे जे पॉट आहे मगाशी तुम्हाला दाखवलं मातीचं, त्याचा मी वापर ॲज अ फ्लॉवर पॉट म्हणून केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ती जी फुलं आहेत ती आर्टिफिशियल आहेत, गणपतीच्या डेकोरेशनसाठी आणली होती, ती मी त्यामध्ये लावली आणि खूप सुरेख असं वाटते, ते कॉम्प्लिमेंट करते. आणि ह्या मुली मला पाहिलं सफाई करायचं आणि मेनली मी टिश्यूने ते वाईप करत होते, ते पाहिलं त्यांनी. आणि मग टिश्यू एकदा भेटला की काय माहिती आहे मुलांना काय इतकं ऑब्सेशन असतं टिश्यूचं, तर टिश्यू घेऊन त्याही सफाईला लागल्या आणि मला म्हणायला लागल्या की आमचंही शूट कर. तर अशा प्रकारे तर आता एक दोन तीन दिवस ते सफाईमध्येच जाणार आहेत. हळूहळू मी क्लीन करेनच, कारण एकदम सगळा लोड नाही घेणार. तर असेच तुमच्याशी छान छान ब्लॉग मी शेअर करत राहीनच. तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. आशा करते हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.